विविध टप्पे आपण पाहतोय, त्याचप्रमाणे मुख्य निवडणूक आयुक्त हे विविध प्रश्नांना उत्तरं सुद्धा देतात. काही अवघड आणि अतिशय महत्त्वाचे प्रश्न सुद्धा त्यांना विचारण्यात आले. सध्या तरी आपण निवडणुकीच्या टप्प्यांबद्दलची माहिती घेतोय. पाच टप्प्यांमध्ये महाराष्ट्रातली निवडणुकीची प्रक्रिया पार पडेल. चार जूनला मतदान असेल. या आकडेवारीकडे आपण बघू शकता. पहिला टप्पा महाराष्ट्रातला एकोणीस एप्रिल, दुसरा सव्वीस एप्रिल, तिसरा टप्पा सात मे, चौथा टप्पा तेरा मे आणि पाचवा टप्पा वीस मे. प्रत्येक टप्प्यातले सव्वीस एप्रिलला वर्धा, अमरावती, बुलढाणा, अकोला, यवतमाळ, वाशिम, सव्वीस एप्रिलला दुसरा टप्पा नांदेड, परभणी. याशिवाय सात मे तिसरा टप्पा रायगड, बारामती, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर हा सात मेला तिसरा टप्पा असेल. आणि त्याचवेळी सात मेलाच माढा, सोलापूर, कोल्हापूर, हातकणंगले ते आणि तेरा मेला चौथा टप्पा नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, औरंगाबाद, मावळ. तेरा मेलाच पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी, बीड. वीस मे पाचवा टप्पा धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी आणि कल्याण. वीस मे पाचवा टप्पा यातच ठाणे, मुंबई उत्तर, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई उत्तर पूर्व, मुंबई उत्तर मध्य, मुंबई दक्षिण मध्य आणि दक्षिण मुंबई. एकोणीस एप्रिल पहिला टप्पा नागपूर, रामटेक, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर. दुसरा टप्पा वर्धा, अमरावती, बुलढाणा, अकोला, यवतमाळ, वाशिम. सव्वीस एप्रिलला दुसरा टप्पा नांदेड, परभणी. सात मे तिसरा टप्पा रायगड, बारामती, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि सात मे तिसरा टप्पा कोल्हापूर, हातकणंगले. आपले प्रतिनिधी आपले प्रतिनिधी शिवाजी आपल्यासोबत आहेत दिल्लीहून. शिवाजी, ही सगळी माहिती आपल्याला निवडणूक आयोगानं दिलेली आहे. मुख्य म्हणजे महाराष्ट्रात पाच टप्पे घेतले जात आहेत. देशामध्ये सुद्धा चार जूनला, मागच्या वेळी मे महिन्यातच निकाल लागला होता, चार जूनला यावेळी निकाल लागतोय. काय कशा प्रकारे बघावं याकडे?
पाच टप्प्यामध्ये महाराष्ट्र आहे, पूर्वी चार टप्प्यामध्ये होता. मात्र अपेक्षेप्रमाणे सुरुवातीला विदर्भातील जिल्हे आहेत, नंतर मराठवाडा आपल्याला पाहायला मिळतोय. जर आपण या नावाकडे जर आपण नजर टाकली तर पहिलं रामटेक पहिल्या टप्प्यामध्ये, नागपूर आहे, त्यानंतर भंडारा गोंदिया आहे, चंद्रपूर चिमूर, नंतर चंद्रपूर, असे सुरुवातीच्या पहिल्या टप्प्यामध्ये पाच लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये बुलढाणा, त्यानंतर अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, म्हणजे थोडक्यात पाहिलं तर विदर्भ आणि मराठवाडा असं एकत्रित दुसरा टप्पा आहे. तिसऱ्या टप्प्याकडे आपण जेव्हा जातो तेव्हा कोकण सुरू होतं, रायगड, सगळ्यात महत्त्वाचं लक्ष लागलेलं देशाचं बारामती, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले. पश्चिम महाराष्ट्रासोबत कोकण असे दोन मतदार दोन भागांमध्ये तिसऱ्या टप्प्यामध्ये निवडणूक होताना आपल्याला पाहायला मिळते. आणि चौथ्या टप्प्यामध्ये आपण जर पाहिलं तर पुन्हा एकदा विदर्भाकडे जातो, नंदुरबार, त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये एक जळगाव, रावेर, जालना, मराठवाड्यातील त्याला आपण संभाजीनगर म्हणतो, मात्र यांनी औरंगाबाद दिलेला आहे.
हो
त्यानंतर मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी, बीड. तर उत्तर महाराष्ट्र त्याचबरोबर मराठवाडा असं हे संमिश्र आपल्याला पाहायला मिळतंय. आणि शेवटचा टप्पा अर्थात उत्तर महाराष्ट्राचा समावेश आहे उर्वरित जिल्हे लोकसभा मतदारसंघ, त्यामध्ये धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे आणि सगळ्यात शेवटी म्हणजे मुंबई.
हो हो
मुंबईतील सर्वची सर्व मतदारसंघ, मुंबई नॉर्थ, त्यानंतर Mumbai north west, Mumbai north east, Mumbai north central, Mumbai south central आणि मुंबई साऊथ.
हो
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबई सगळे सांगतात आमच्यासाठी सोपी आहे, मात्र मग सगळ्यात शेवटच्या टप्प्यामध्ये मुंबई आहे. आत्ताच एकाने प्रश्न विचारला होता की विरोधकांच्या सोयीचं वेळापत्रक आहे का, असा थेट प्रश्न निवडणूक आयोगाला विचारला होता.
हो हो
मात्र मुंबई ही सगळ्यात शेवटी आहे हे आपल्याला पाहायला मिळतंय.
खरंय.
आणि जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा निकाल येतोय, कारण जर मागचे निकाल पाहिले आपण दोन्ही लोकसभा मतदारसंघाचे चौदा आणि एकोणावीसचे, तर ते मे महिन्याच्या मध्ये लागलेले आपल्याला पाहायला मिळतात शेवटच्या टप्प्यामध्ये.
हो शिवाजी, हा मुद्दा अर्थातच पत्रकारांनी विचारला होता आणि ते सोशल मीडियावर सुद्धा बघायला मिळतंय. महाराष्ट्रात पाच टप्पे घेण्यात येत आहेत, देशभरामध्ये सुद्धा इतका काळ घेण्यात येतोय. हे जरी थेट आपण एक निवडणूक आयोग स्वायत्त संस्था असली तरी सुद्धा अशा इतक्या मोठ्या फेजेसमध्ये फेजेसमुळे प्रचाराला जास्त वेळ मिळतो, इतका प्रचारासाठी वेळ घ्यावा लागणं हे एका वेगळ्या राजकीय परिस्थितीकडे निर्देश करतंय का? याचा अर्थ काय घ्यायचा?
एक म्हणजे सातत्याने असं म्हटलं जातं, पण भारतामधील लोकशाही इतकी सशक्त आहे एवढ्या आपण गेल्या काही निवडणुकांमध्ये पाहिलेलं आहे. इंदिरा गांधी यांच्यावरती देखील अशा पद्धतीने आरोप झाले होते, मात्र लोकशाही अशा पद्धतीने जिवंत राहणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं आणि लोकांनी आपला कौल दिल्यानंतर पुन्हा एकदा निवडणुका होतात, सरकार येतात, सरकार जातात, मात्र लोकांनी मतदान करताना आपल्याला कोणतं सरकार हवं असतं ते या ठिकाणी स्वीकारलेलं असतं. आजच्या पत्रकार परिषदेमध्ये काही महत्त्वाचे मुद्दे होते, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा हा एक मुद्दा जाणवला की माध्यमांनी आता याची लहर आहे त्याची लहर आहे असं जर सांगितलं तर ती जाहिरी जाहिरात गृहीत धरून धरली जाईल. दुसरा एक मुद्दा हा पाहायला मिळाला तो म्हणजे मतदानाच्या प्रचारासाठी लहान मुलांचा वापर करू नये हा एक संकेत सांगण्यात आलं.
हो.
आणि या लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान महिलांची बारा राज्यामध्ये वाढलेली संख्या हा एक महत्त्वाचा मुद्दा केंद्रीय निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी आपल्याला सांगताना पाहायला मिळालं.
हो.
बाकी ज्या पद्धतीने माहिती मिळत आहे त्यानुसार वाढलेले तरुण मतदारांची संख्या ही हे प्रत्येक वेळेस आपल्याला पाहायला मिळतं की इतके इतके वाढले आणि याच्यामध्ये एवढा एवढा फरक झाला. मात्र हे दोन जे मुद्दे आहेत माध्यमांनी वार्तांकन करताना आता यापुढे अमक्या अमक्या नेत्यांचा लहर आहे असं सांगणं जाहिरातीचा भाग धरला जाईल असं निवडणूक आयुक्तांनी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे.
हो, नक्कीच. बरं.
दुसरीकडे जर आपण पाहिलं तर निवडणुकांचा टप्पे आपण पाहिले तर देशभरातील टप्प्यामध्ये एरवी सात टप्प्यात होत असतात, त्यात यावेळेस देखील सात टप्प्यात पाहायला मिळत आहेत. मात्र चार जे राज्य आहेत त्या अरुणाचल प्रदेश असो यासारख्या राज्यामध्ये विधानसभा निवडणुका होत आहेत, सव्वीस ठिकाणी पोटनिवडणुका होत आहेत.
हो. नक्कीच.
मात्र सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की जम्मू काश्मीरमध्ये अद्यापपर्यंत निवडणुका घेतल्या जात नाही विधानसभेच्या, बाकी लोकसभा निवडणुका घेतल्या जातात.
होय.
अपेक्षा अशी होती की जम्मू काश्मीरमध्ये देखील विधानसभा निवडणूक होईल, मात्र सध्या जे आपल्याला वेळापत्रक पाहायला मिळते त्यानुसार जम्मू काश्मीरमध्ये फक्त लोकसभा निवडणूक होत आहे.
हो. हो. खरंय.